बोल काय
मम्मी काय बनवतेय ग?
आज आज बनते बाजरीच्या पापड्या. बाई आली, म्हणलं बायको शिकून घेते, मी कधी केल्या नव्हत्या ना.
बसतो तो खाली.
म्हणलं बाई मला शिकीन आज कशा करी देत.
ताटली ते हे कर जरा.
बस झालं, शिजलेच नाही आता. बरं याच्यात पाणी आता येणार का परातीवर कपडा घेऊन हे करायचे असतात. याच्यात घ्यायच्या हे ओतून
हा घे ना. तू बघ ना, मी असं हाताला भेटतो का बघ, गार पाणी घेऊन शिजल्यात का हाताला पातळच राहिले, पण आटणी आपण इथे घेतलं.
गार होईल तर ते घट होईल.
हा त्यानेच घे ना असं होतं का कशाने घे घे गार पाणी करून.
मम्मी बघूला खाली ठेवलं हाताला लागल.
ह्यात काय काय टाकलंय मम्मी?
याच्यात काय नाही, मीठ टाकली, थोडेसे जिरे टाकलेत आणि तीळ टाकली
आणि बाजरी.
हम्म.
आणि बाजरीच्या कण्या असतात.
बस झालं
याला चांगलं शिजून घेतलंय.
हा
बस झालं ना, एवढं उडायला तुम्ही
शिजून घेतले. आता हे झाकून ठेवते.
जाऊन द्या,
आता हे भगुऱ्याला लागलेलं हे
रस देत असते बघ.
आणि मग गरम होईल ना मला धरायला दुसऱ्या वेळेस.
त्याचं पुसून घे ना, हे टाकलं काढून नग पोती हे होईल, पुसून याच्यात घेतलं असतं.
दुसरी पोळी आण रे जरा.
हे बघा, या असं हातरून घेतलं इथं एक साडी मस्तपैकी,
मोठे नको छोटे.
मोठी वाली हाय रे दुसरी आण.
ते याच्यावरती टाकणार आहे.
कशाला दुसरी?
दोन बा घ्यावं लागेल.
हा बस झालं, नको
आणू का आणू का?
नको आणू, राहू दे.
आपलं पाणी कसं घे, एवढं मोठं पाणी घ्यायचं ते
त्याचे दोन धुडके करा ना, नाही तर मग.
यात एक भरलेलं होतं ना ग, बाय भरलं होतं ते पातेलं होतं.
गरम पाणी लावावं लागत काय?
हा
आण ना तिथं कपडा ते दुसरा घे ना, ते मातीचा भरलेला आहे.
आता बघते ते बघत होती.
एक असा कपडा घ्यायचा, असा घ्यायचा, एका हे असं
या म्हणून. हं.
नाही ना, सव्वा सव्वा
हे बघा असं मस्त घेतलंय.
चिटकतच असते ना.
ह्याच्यावरती घ्यायचं, कपड्यांवरती पाणी लावायचं असं.
सर
ते असं असं करून
आणि हे बघा असं.
घेऊ त्याने म्हणजे म्हातारं का पापड्या करतं का?
म्हातारा पापड्या करतोय म्हणते.
म्हातारा पापड्या करताय.
हम्म.
बघू आता मी लागले पहिलीच बार करायला, जसे येतात तसे येतात.
जाऊन दे, एक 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 हा.
तुकडे खायचे तर आखाल्या खायच्या.
त्या कांतीच्या पापड्या कवा नसत्यात सुधरत.
व्हिडिओ पण चिटकतच असतंय भैया हाताला.
हे बघा असं थापायचं मस्त.
आणि आपलं हे जात्यावरच वेगळं राहतंय हे केलेलं, आणि मी हे गिरणीत केलंय जात्यावरच जरा.
हा. आता हे नाही चिटकत.
हे बघा आता मस्त. हे बघा पापड आमचे बनवून झालेत सगळे.
पापड नाही, पापड्या पापड्या बा
बाजरीच्या पापड्या
पापड्या पापड्या.
हा पापड वेगळे असते.
हम्म. हे बघा इथं दोन दोन एक टेबल होता.
खुर्ची ठेव इकडे.
लेकरांना माहित पडा म्हणून पापड्या करायला लागले. नाही ते लेकरं म्हणते ज्वारीच्या पापड्या बाजरीच्या पापड्या कसल्या असतात ग मम्मी? नाहीच केलं या नवीन पिढीला काय माहित पडायचं आहे का नाही?
नाही.
आणायचे आहे ते पापड खायचे, ज्वारीच्या पापड्या काय आणि बाजरीच्या पापड्या काय.
हा.
किती केलंच होतं का हे?
हे होतं आदली भराचं,
दोन बाजू झाल्या.
आदली भराच्या झाल्या दोन बाजा,
हे बघा हे दोन टेबल भरून झाले, ते भरून झालं, हे अर्धा झालं.
दोन टेबल झाले. ते ही बाज आहे, ते टेबल आहे.
हम्म.
चुलीवर शिजावं लागत याला, म्हणजे मग मस्त शिजा त्यात. गॅसवर बी शिजत आता काय
हा, तिकडे.
बाजरीच्या पापड्या केल्यात एक नंबर.
करत नाहीत कायला.
केलं तळून बी खाता येतं, भाजून बी खाता येतं, कसं बी शेंगदाण्या बरोबर खायच्या मस्त भाजून चुलीत.
त्याला तळून बी खाता येतं आणि भाजून बी खाता येतं. शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे सगळे खाल्ले का लय छान लागतं. हा, पोटाला पाणी आलं बाबा.
नेहाच्या पप्पाच्या तोंडाला पाणी आलं.
हा.
आमचा कंबर मोडला इकडं थापू थापू.
ते उन्हात मांडा आता.